राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. काल एक आपण बातमी टाकली होती, न्यूज टाकली होती. पुण्यामध्ये उच्चभ्रू सोसायटीमध्ये, कोंढवा या परिसरामधल्या एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये एका कुरिअर बॉयनी त्या ठिकाणी राहत असलेल्या एका मुलीवरती अत्याचार केलेला, रेप केला म्हणून आपण अशी बातमी केली होती. आणि कशा प्रकारचं कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंदोडे त्या ठिकाणी उठलेत अशा प्रकारची आपण एक बातमी केलेली. मी सगळ्यात पहिल्यांदा सर्व पुणेकरांची, पुणे पोलिसांची, देवेंद्र फडणवीस कारण ते गृहमंत्री होते म्हणून मी त्यांच्याबद्दलही बोललो आणि पालकमंत्री म्हणून ajit pawar यांच्याशी बोललो, यांच्यासाठीही बोललो मी. या सगळ्यांची मी हात जोडून माफी मागतो, कारण विषय फार गंभीर झालेला आहे. या घटनेला इतकं भयानक वळण मिळेल असं कोणी स्वप्नातही विचार करणार नाही. हा विषय आता समोर आलेला आहे. आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पुण्यामध्ये अमित शहा यांचा दौरा होता आणि अमित शहा यांचा दौरा असल्या कारणामुळे सुरक्षा व्यवस्थेसाठी सगळ्यात जास्त पोलीस फोर्स हा रस्त्यावरती उतरला होता. पण त्या पलीकडे जाऊन काल जी घडलेली घटना, कारण ही पुणे शहरासाठी, पुणे जिल्ह्यासाठी शर्मेची बाब होती, म्हणून पुणे पोलिसांचे 200 कर्मचारी, त्याच्यामध्ये अधिकारी असतील, बाकीचे सगळे कर्मचारी असतील, हे त्या तपासासाठी लागले होते. पुणे पोलिसांनी पूर्ण पुण्यामध्ये असणाऱ्या कुरिअर ऑफिसमध्ये चौकशी केली की अशा प्रकारचा कुठला कुरिअर बॉय त्या कोंढवा परिसरामध्ये त्या संबंधित सोसायटीमध्ये गेला का म्हणून. इतकी भयानक गोष्ट समोर आली आहे ह्या सगळ्या तपासातून. तुम्हाला हसावं की रडावं ते कळत नाही आहे, कळणार नाही. एका प्रसिद्ध चॅनलच्या माहितीनुसार हा सगळा विषय मी तुम्हाला सांगणार आहे. त्या पुण्यामध्ये जो काय प्रकार घडला, हे दोघंजण गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड होते. ह्यांनी किती मोठा तमाशा आणि किती प्लॅनिंगनी रचला आहे तुम्हाला मी पुढे सांगतो. येस, हे दोघंजण गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड होते आणि या अगोदर ते दोघंजण एकमेकांना ओळखत होते. तो मुलगा त्या अगोदर अनेक वेळा त्या सोसायटीमध्ये त्या मुलीसोबत राहिलेला आहे, गेलेला आहे. ती मुलगी त्याच ठिकाणी पुणे विमानतळ एरियामध्ये कुठल्या तरी एका उच्चभ्रू कंपनीमध्ये काम करते आणि तो मुलगा एका फर्ममध्ये, कन्सल्टन्सी जी फर्म असते त्या कंपनीमध्ये तो काम करतो. या दोघांचं हे प्लॅनिंग आहे अगोदरपासूनचं, हे काय आत्ताचं नाही आहे, अगोदरपासूनचं प्लॅनिंग आहे की ज्या वेळेला त्या मुलीच्या घरी कोणी नसायचं, म्हणजे ती आणि तिचा भाऊ असं त्या ठिकाणी राहत होता असं सांगण्यात जरी आलं असलं तरी भाऊ ज्या वेळेला घरी नसायचा त्यावेळेला तो मुलगा तिच्या घरी असायचा आणि घरी आल्याचं समजेल, सिक्युरिटीवाला विचारेल किंवा सिक्युरिटीची चेकिंग डायरी आहे ती डायरी घरातल्यांनी कधी बघितली तर ते उघड होईल की घरी कोण येते. यासाठी या दोघांनी एक शक्कल लढवली होती. ती शक्कल अशा प्रकारची लढवली होती की ज्या वेळेला सिक्युरिटी गार्ड त्या मुलाला विचारेल की कोण आहे, कुठून आहे, तर त्यावेळेला त्यांनी सांगायचं की मी कुरिअर बॉय आहे आणि बँकेकडून एक एनव्हलप घेऊन आलो आहे, ते द्यायचं आहे. आणि त्याच वेळेला आता काल आपण व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये बऱ्याच लोकांनी हाही प्रश्न केला होता की इतक्या मोठ्या हाय सोसायटीमध्ये सिक्युरिटीवाल्यांना कन्फर्म करायला पाहिजे त्या फोन लावून की तुमचं अशा प्रकारचं कोणतं कुरिअर आलं आहे का. तर यामध्ये तेच झालं, सिक्युरिटीवाल्यांनी फोन करून विचारलं किंवा नेहमी विचारायचा की तुमचं कुरिअर आलं आहे का, तुमच्या नावाने असं एक व्यक्ती या ठिकाणी आला आहे. त्यावेळेला ही मुलगी सिक्युरिटीवाल्यांना ग्रीन सिग्नल द्यायची, हा ठीक आहे, आम्ही म्हणजे माझ्याकडेच त्या कुरिअरवाल्याचं काम आहे, त्यांना पाठवा. कुरिअरवाले ते सिक्युरिटीवाल्यांचं काम संपलं आणि इथून पुढं हा त्यांचा खेळ झाला. मग आता तुम्ही म्हणाल की हे सगळं रेपची कशी काय घटना घडली? जे आता बुधवारी घडलं त्याच्यावरनं तुम्हाला सांगतो. फार डेंजर गोष्ट ही. म्हणजे नेहमीप्रमाणे तो मुलगा, तिचा भाऊ जो होता त्या मुलीचा, तो गावी गेलेला काही कामानिमित्त, ती मुलगी घरी एकटी होती. त्या मुलानं इच्छा व्यक्त केली की मला घरी यायचं आहे. त्या मुलीनं सांगितलं ये. आलं, नेहमीप्रमाणे सिक्युरिटीवाल्यांना सांगितलं की मी बँकेकडून आलो आहे, त्या अशा अशा फ्लॅटमध्ये जायचं आहे, मला एनवलप द्यायचं आहे. सिक्युरिटीवाल्यांनी फोन केला त्या मुलीला की तुमच्या घरी अशा प्रकारचं एनवलप आलं आहे, अशा प्रकारचं कुरिअरवाला आला आहे, तुम्हाला सोडायचं आहे का त्यांना? कुरिअरवाल्या त्या सिक्युरिटीवाल्यांना सांगितलं की सोडा. त्या मुलीनं सांगितलं, कुरिअरवाला पुढं निघून गेला. घरी गेल्यानंतर घरामध्ये आले, त्या दोघांचं जे काय असेल ते रोमॅन्स वगैरे सगळा सुरू झाला आणि त्यावेळेला शरीर संबंधाची मागणी त्या मुलांनी केली त्या मुलीला, नेहमीप्रमाणे जसं त्यांचं चालायचं. आणि त्यावेळेला तिनं नकार दिला. नकार द्यायचं कारण होतं तिला पिरियड्स चालू होते. आता आपले मला माहिती आहे आपले बहुतांश जे आपले परिवारातले लोक आहेत ते सगळे महिला आहेत, परंतु या सगळ्या कॉमन गोष्ट आहे, त्यामुळे मी हा शब्द ओपनली बोलतो आहे. त्या मुलीला पिरियड होते म्हणून त्या मुलीने सांगितलं की मला हे काय करायचं नाही, शरीर संबंध वगैरे काय ठेवायचे नाहीत, नॉर्मल आपण रोमॅन्स वगैरे करू आणि तू निघून जा. परंतु रोमॅन्स वगैरे करत असताना त्या मुलानं इच्छा म्हणजे दादागिरी म्हणा किंवा जबरदस्ती करायचा प्रयत्न केला आणि जबरदस्तीनं त्यांच्यामध्ये शरीर संबंध झाले पिरियड्स असताना. त्या मुलीची इच्छा नव्हती, मात्र मुलाची इच्छा होती आणि त्यांचा तो अर्धवट राहिलेला तो शरीर संबंधाचा खेळ याच्यामधनं त्यांच्यामध्ये भांडण झालं. भांडण झाल्यानंतर त्या मुलानं तिच्या मोबाईलमध्ये बस एक सेल्फी काढला, फोटो काढला असेल आणि सोडून दिला आणि त्याच्यानंतर तो मुलगा तिथून निघून गेला. आता हे मुलीच्या विरोधामध्ये घडलं होतं, मुलीची संमती नसताना सेक्स झाला होता असं म्हणू आपण, त्यांच्यामध्ये शरीरसंबंध झालं होतं आणि ते अर्धवट झालं होतं. त्याच्यामुळे त्या मुलीनं त्या मुलाचा राग आला म्हणून केस करायचं ठरवलं आणि त्या पोरीनं थेट गाठलं कोंढवा पोलीस स्टेशन. तिथं गेल्यानंतर तिनं काय केलं, सगळ्यात मोठी चूक काय केली की तक्रार अशी दाखल केली की एका कुरिअर बॉयनी माझ्यावरती अत्याचार केला, रेप केला.
आता ही फार पुणे जिल्ह्यासाठी फार मोठी भयानक गोष्ट आहे. म्हणजे कारण तुम्हाला सांगतो, आता आजूबाजूच्या सगळ्या परिसरामध्ये आपण या सगळ्या गोष्टी ऐकायला मिळतात, बघायला मिळतात, त्यामुळे आपलं राग येणं स्वाभाविक आहे. पुणेमध्ये देखील ही बातमी वाऱ्यासारखी वेगाने पसरली, सगळ्या गोष्टी झाल्या आणि रेप केस असल्यामुळं एका कुरिअर बॉयनी घरात घुसून रेप केला अशा प्रकारचं ते स्टेटमेंट दिलं गेलं असल्यामुळं ह्या एका केसला वेगळा विशेष हाय TRP मिळाला म्हणा किंवा एक विशेष वेगळं महत्त्व मिळालं. त्या मुलीने तक्रार दिली की ज्या पद्धतीने आपण काल बातमी सांगितली होती की तो कुरिअर बॉय आला, मला पेन मागितला, तुमचंच कुरिअर हे पार्सल आहे म्हणून सांगितलं, हे सगळा घटनाक्रम त्या मुलीनं स्टेटमेंटमध्ये सांगितलं काल. आणि त्याच्यानंतरच ती बातम्या पुढं झाल्या ना, कारण पोलीस स्टेशनचं आणि पत्रकारांचंच कनेक्शन असतं, कनेक्टिंग असतात ते लोक. ज्यावेळेला पोलीस स्टेशनला अशा प्रकारच्या कुठल्या घटना येतात त्यावेळेला पोलीस स्वतःहून पत्रकारांशी अशा प्रकारचे संबंध साधून ते माहिती पोहोचवतात मीडियापर्यंत पोहोचवण्यासाठी. ॲज it is FIRमध्ये ज्या गोष्टी होत्या त्या काल पत्रकारांनी सगळ्या महाराष्ट्रातल्या मीडियाने ती सांगितली. आज ज्या वेळेला तपास सुरू केला, जवळजवळ 200 पोलीस ऑफिसर आणि सगळे कर्मचारी त्यांची त्या मुलीच्या त्या रेप करणाऱ्या मुलासाठी शोधत होते. ज्या वेळेला ते सोसायटीच्या एरियामध्ये गेले आणि सोसायटीचा सगळा CCTV camera check केला, सगळे व्हिजिटर्स डाटा चेक केले, त्यावेळेला कळलं एक मुलगा वारंवार म्हणजे 1-2 दिवसाच्या आड, 3 दिवसाच्या नंतर त्या घरी आलेला आहे आणि सेम कारण कुरिअर बॉय. आणि बरोबर संशयाची सुई तिथंच आली. वरून त्या मुलीच्या मोबाईलमध्ये फोटो होता. या मुलीनं एवढी चातुरीनं तुम्हाला सांगतो काय केलं, ह्या मुलाचे सगळे कॉल डिटेल्स सगळेच्या सगळे इरेज केले, लॅपटॉपमधला सगळा डाटा इरेज केला, मोबाईलमधला सगळा डाटा इरेज केला. का तर ज्यावेळेला पोराला पकडलं जाईल त्यावेळेला पोराच्या सांगण्यावरनं हे सगळं डिटेल्स समोर येऊ नयेत म्हणून सगळा डाटा इरेज केला. परंतु पोलिसांनी मोबाईल ताब्यात घेतला, लॅपटॉप ताब्यात घेतलं, CCTV footage ताब्यात घेतलं, व्हिजिटर डायरी ताब्यात घेतली आणि त्याच्यानंतर त्या मुलाचा पत्ता लागला. तोपर्यंत या मुलाला काही माहीत नव्हतं. विषय महत्त्वाचा आहे, तोपर्यंत मुलाला काय माहीत नव्हतं. बुधवारची गोष्ट ही, काल गुरुवार, आज शुक्रवार. काल गुरुवारी तो दिवसभर हा म्हणजे बुधवारी संध्याकाळी 7च्या आसपासचा हा सगळा प्रकार आहे. गुरुवारी तो मुलगा दिवसभर त्याच्या ऑफिसमध्ये काम करत होता. गुरुवारी सगळ्या मीडियामध्ये सगळ्या बातम्या होत्या, काल दिवसभर बातम्या होत्या आणि काल दिवसभर तो त्या मुलगा त्या ऑफिसमध्ये काम करत होता. आज देखील तो मुलगा त्याच्या नातेवाईकाच्या एका लग्नामध्ये सहभागी झाला होता. त्यावेळेला पोलिसांना समजलं की तो अशा अशा ठिकाणी आला आणि मग तिथून त्याला उचलला. त्यावेळेला हा सगळा घटनाक्रम समजला. आता ही सगळी घटना ऐकल्यानंतर हसावं की रडावं की काय बोलावं?
खरं तर माझ्यासारख्याकडून म्हणा, म्हणून तुम्ही सुरुवातीला या सगळ्या यंत्रणेची माफी मागितली, कारण मी काल आपलं स्वाभाविक आहे, आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्या काही घटना घडतात राग येणं स्वाभाविक आहे, कारण कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न अतिशय गंभीर झालेला आहे आणि त्याच्यामध्ये एखादी अशा प्रकारची घटना समोर येते त्यावेळेला राग येणं हा स्वाभाविक आहे. परंतु ज्यावेळेला अशा केसेस समोर येतात त्यावेळेला मग मात्र असं वाटतं की आपण कुठेतरी घाई केली आणि आपण यंत्रणेला दोषी द्यायला पटकन घाई केली. त्यामुळे मी पुन्हा एकदा पुणे पोलिसांचं, पुणे पालकमंत्र्यांचं, गृहमंत्र्यांचं आणि पूर्ण पुणे जिल्हावासियांचं मी मनापासून सॉरी म्हणतो, माफी मागतो. कारण अशा अवलादी जन्माला घालणं हे मला नाही माहिती, मला पुढं बोलायचं नाही या सगळ्या विषयावरती. पण या मुलीवरती काय कारवाई व्हायला पाहिजे का? या मुलीनं पुणे जिल्ह्याचं नाव बदनाम केलं, पुणे पोलिसांचं नाव बदनाम केलं, गृहमंत्र्याचं नाव बदनाम केलं, पालकमंत्र्यांचं नाव बदनाम केलं, प्लस त्या मुलाला अडकवण्याचा प्रयत्न केला. 100% जर ह्या रेपच्या अँगलनी जर या सगळ्या गोष्टींचा पुरावे मिळाले नसते किंवा सगळ्या पुणे पोलिसांना एक काही महत्त्वाचे पुरावे न मिळता जर तपास पुढे गेला असता आणि उद्या जर त्या मुलावरती काय रेपच्या संदर्भातलं एखादं कलम ॲड झालं असतं किंवा त्याला जर फाशीची शिक्षा झाली असती, रागाच्या भरामध्ये पोलिसांनी जर एन्काउंटर केला असता तर ते मात्र केवढ्याला पडलं असतं. त्यामुळं अशा प्रकारच्या ह्या मुलींवर कोणती कारवाई व्हायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं, तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी मी पुणे जिल्हावासियांची आणि सगळ्या यंत्रणाची पुन्हा एकदा मनापासून माफी मागतो. तुमचं म्हणणं काय ते नक्की कमेंट करून सांगितलं पाहिजे आणि या मुलीबद्दल तुमची एक कमेंट आलीच पाहिजे. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.